वारे बॅट, वारे बॅट. ए तिकडे आवाज येते का नाही माझ्यावाला? वारे बॅट. सर्व हात वर करून त्यांनी वारे बॅट. आता बरं वाटतंय. कन्हानमध्ये आहो आपण. कन्हान म्हणजे कन्हान म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी राजे, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांना नमन करून आजची माननीय राजेंद्र बाबू मुळक साहेब यांच्या प्रचार सभेमध्ये उपस्थित माजी मंत्री राजेंद्रजी मुळक साहेब, आमचे मित्र प्रहारचे नेते ज्यांनी ज्यांच्यावर खूप आरोप पण लागत आहे आणि ते सहन पण करत आहे, पण यंदा त्यांनी फिक्स केलेलं आहे का ह्या विधानसभेमध्ये परिवर्तन करायचे आहे, असे आमचे रमेश भाऊ कारेमोरे, ह्या भागाचे माजी आमदार, आमचे वरिष्ठ आनंदरावजी देशमुख, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदचे शिक्षण व वित्त सभापती राजूभाऊ कुसुंबे, जिल्हा परिषद सदस्य व माझे काका दुधरामजी सव्वालाखे, नागपूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष व कन्हान नगर परिषदेचे नगरसेवक माझे काका नरेशजी बर्वे, नगर परिषदचे उपाध्यक्ष बाबूजी रंगारी, नगर परिषदचे विरोधी पक्षनेते मनीषजी भिवगडे, रीताजी बर्वे, कन्हान शहर अध्यक्ष राजेशजी यादव, मंचकावर उपस्थित आमचे काका शंकरजी चहांदे, पंचायत समिती सभापती मंगलाताई निंबोने, पंचायत समितीच्या माजी सभापती कावळेताई, उपसभापती करुणाताई भोवते, मंचकावर उपस्थित बलवंतजी पडोळे, नरेशजी कांबळे, तालुका अध्यक्ष दयारामजी भोयर, सिन्नूभैया एंगट्टी, कल्पनाताई नितनवरे, सर्व मंचकावर उपस्थित सर्व सन्माननीय मंच बंधू आणि भगिनींनो, आपण सर्वांनी सहा महिन्या अगोदर जो मतदान केलेलं आहे त्या मतदानाच्या असा असर झालेला आहे की आपण सर्वांनी आपल्या गावच्या सुपुत्राला खासदार म्हणून निवडलेला आहे. त्याबद्दल सर्वांचे हात जोडून सर्वप्रथम आभार करतो.
आमचे नेते माननीय राहुल गांधीजींनी आपल्याला आवाज दिला होता की संविधान बचाव, आणि विरोधकांनी आवाज दिला होता की चारसो पार, पण आपण सर्वांनी सर्व संविधानाला निवडलं, त्याबद्दल सर्वांचे आपण आभार मानतो. आणि आज जे लढाई लढाई लढण्याकरिता आपण इथं सर्व उपस्थित झालेलो आहोत, जो सतत आठ वर्षापासून ह्या भागामधला विकास करत आहे, पंचायत समिती निवडणूक असो, ग्रामपंचायतची निवडणूक असो, जिल्हा परिषदची असो किंवा सन्माननीय अभिजित वंजारीची निवडणूक असो, सन्माननीय सुधाकरजी अडबाले आमदार साहेब यांची निवडणूक असो, सर्व निवडणुकीमध्ये भाग घेऊन सर्वांना निवडून देण्याचे ज्यांनी काम केलं सर, असे आमचे राजेंद्र बाबू मुळक साहेब यांची आज निवडणूक आहे. म्हणून हा जनसमुदाय आणि हा प्रेम आज दिसत आहे आपल्याला. आपली जबाबदारी जास्त आहे. जो सर्वांना निवडून देतो, सर्वांना मदत करतो, अशा व्यक्तीच्या ज्या वेळेस वेळ येतो त्यांना बदनाम करण्याचे काम करण्यात येत आहे की हा बाहेरचा आहे. अरे जो वेळेवर धावून येतो तोच सर्वात जवळचा असतो. मग जवळच्या राहून आणि वेळेवर कामात येत नाही तो माणूस आम्हाला नको. आता आपण वीस वर्ष ज्यांना दिलेला आहे, वीस वर्ष बाबू रंगारीजींनी सांगितलं आपल्याला की ज्या व्यक्तीला आपण वीस दिलं, वीस वर्ष दिलं, त्या व्यक्तीने आपल्या कणांसाठी मोक्षधाम सुद्धा बांधू शकलेला नाहीये. अशा नालायक आमदाराला पुन्हा आपण निवडून देणार आहे का? चार कोटी रुपये नगर परिषद मध्ये इंटेरियर मध्ये लावतो, बरोबर आहे? चार कोटी ना राजेश भैया, चार कोटी रुपये खर्च आहे का त्या नगर परिषदला फक्त सजावट करिता? किती कमिशन घेतलं त्यांनी? तीस टक्के, तीस टक्के. मी गवाही देतो ना, जबाबदारीने सांगून राहिलो, खासदार म्हणून बोलून राहिलो मी. दीडशे कोटीचे कामं आता मॅनेज केलेले आहे ऍज पर रेट मध्ये, म्हणजे न बिलो जातानी. याच्या अगोदर आपल्याला माहित नव्हतं, पण आता खासदार बनल्यावर सर्व माहिती भेटते ना आपल्याला. तेवढी ताकद आपण सर्वांनी मला दिलेली आहे. आता याचे पूर्ण काढायला बसलं तर एकाच महिन्याला एक, एक पूर्ण रात्र आपली चालली आहे, किती पैसे, ते दिवस पण आज मला आठवत आहे. माझे अंकल आहे ते जुने, नरेश चाचा आहेत माझे बसलेले. साई एंटरप्राइज मध्ये जेव्हा आम्ही लहान लहान होतो तेव्हा येत होते आमचे काका स्कूटरनी, आणि शंकर चाईंदे काका सोबत त्यांच्या स्कूटरवर बसून त्यांनी जिल्हा परिषदला जात होते. बरोबर आहे काका? बरोबर आहे की नाही? खोटं बोलत आहे मी? आता आमदाराजवळ किती कार आहे, किती कोटीची प्रॉपर्टी आहे, आणि सांगते मी इमानदार आहे, पब्लिकच्या आहे, मी या जनतेची सेवा करण्यासाठी निवडून आलेलो आहो. जनतेची सेवा करता करता एवढा कोट्याधीश माणूस कसा होतो? मी कोणता धंदा करत नाही. मी जी राईस मिल विकली, शेती विकली, काय काय सांगितलं ते भाषणामध्ये मी ऐकत होतो, कोणी दाखवते तर ऐकलंय. एवढं खोटं काय बोलायचं? कमवलं म्हणून सांगा ना आमदार बनल्यावर. आम्हाला चोर म्हणता.
ह्या गावच्या आणि ह्या विधानसभेमध्ये चोर कोण आहे आणि इमानदार कोण आहे जनता ओळखते. ह्या जनतेला सांगायची गरज नाहीये. तुम्ही आपले कामं सांगा. कन्हानसाठी काय केलेलं आहे? कन्हानचे उद्योगधंदे जेव्हा बंद पडले तेव्हा तुम्ही ना कोणती भूमिका उचलली, कोणते आंदोलन केले, कोणते बेरोजगार, किती बेरोजगार युवकांना तुम्ही रोजगार देण्याचे काम ह्या कन्हान नगरीमध्ये केलेलं आहे, ते सांगायला तुम्हाला काहीच नाही आहे. ह्या कन्हानच्या आठवडी बाजार वीस वर्षापासून तुम्ही रस्त्यावर भरत आहे, त्याच्याकरता कोणते प्रयत्न केले? अरे मी चार महिन्याचा खासदार, जेव्हा मी एक विषय घेतो तुमच्याच नगर परिषदच्या नगर परिषदमध्ये तुमच्याच नगराध्यक्षाच्या अध्यक्षमध्ये विषय घेतला आणि दहा कोटी रुपये मोक्षधाम करता मंजूर करू शकतो, तर तुम्ही वीस वर्षामध्ये काय केलं? तुम्ही आम्हाला सांगता विकास. तुझ्या गाव काचुरवाई आहे माझ्या काका आणि माझ्या गाव कांद्री आहे. फिल्टर पाण्यानं आंघोळ करते माझे कांद्रीचे लोक. आहे का कांद्रीचे लोक इथं? फिल्टर पाणी भेटतं का नाही भेटत आपल्याला? ग्रामपंचायतची बिल्डिंग किती कोटीची आहे? साडेचार कोटीची. जिल्ह्यात कुठेच नाही आहे. माझी फक्त पत्नी अडीच वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष होती, मी उपसरपंच होतो. आपण वीस वर्ष आमदार दिला तुम्हाला. वीस वर्षाच्या कालावधी कमी होते का? चार महिन्यामध्ये मी ना सामूहिक आदिवासी जे वट्टे होते तेराही तालुक्याचे, तेरा बारा तेरा वर्षापासून रखडलेला विषय होता, चार महिन्यात क्लिअर झाला. जेव्हा मी करू शकतो, तुमच्यापेक्षा कमी शिकलेला, तुम्ही वकील आहे, बिगर कोर्टचे वकील, तरी डिग्री तर आहे ना, पण त्या डिग्रीच्या लायकीचे काम आपल्याकडून झाले नाही. म्हणून आम्हाला परिवर्तन पाहिजे. परिवर्तन कशा करता करतो कोणी? माझ्या गावात मी पंधरा वर्ष माझी बॉडी होती, कधी परिवर्तनचा आवाज नाही निघाला, कारण तिथं विकास दर पाच वर्षात विकास दिसत होता. आज ह्या रामटेक विधानसभेमध्ये विकास दिसत नाही. गोंडेगावच्या पुनर्वसन किती वर्ष झाले? गोंडेगाववाले असं इथं झाला का पूर्ण विषय पुनर्वसन? घाटरोना त्यांच्या घरावर दगड येत आहे. हे बोरीगाव, सिंगार्दी बोरीगाव, आजही पाऊस आला तिचा रस्ता बंद होतो. काय केलं तुम्ही ना? काय नियोजन आहे तुमच्यावाला? ह्या सर्व विषयावर बोला, विकासावर बोला तुम्ही, तेव्हा मतदान मागा ना. तुम्ही काय सांगता? उमरेडकर, छोटू, हे काही पद्धत आहे तुमची? अरे वीस वर्षाचे आमदार वकील बे म्हणता, साले म्हणता, चोर म्हणता, हरामखोर सांगता, ही भाषा तुमची वाली? कारण त्याच्या कारण आहे काय, त्यांना माहीतच नव्हतं की आम्ही असा निर्णय घेणार आहे. केदार साहेब असा निर्णय घेतील की त्याच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. हे अपक्ष उमेदवार राजेंद्र मुळकला उभं करत असं त्याला स्वप्नातही विचार केला नव्हता.
म्हणून त्याची आज पंढरी घाबरलेली आहे. कारण की एक सक्षम उमेदवार, लोकांच्या समस्याला जाणणारा नेता आणि एक फळी आमची तयार आहे. ते ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद, त्या जिल्हा परिषदला छळण्याचे काम करतात, जिल्हा परिषदेचे निधी थांबवण्याचे काम करतात तुम्ही. त्यानंतरही तुम्ही मतदान मागायला कोणत्या नाकाने येणार आहे आमच्याकडे? जिल्हा परिषदमध्ये पंचायत समिती सभापती इथं आहे, बरोबर आहे दीदी? त्यांना डावलण्याचे काम करतात. अरे सर्वांना सोबत घेऊन काम करावं लागते. किशोर बेवणे नाव माहित असेल तुम्हाला, घाटरोजा सरपंच माहित आहे का? किती इन्क्रीमेंट त्यांच्यावर खाल्ले त्यांनी. सरपंच निवडून आला, एवढा राग त्यांच्या नोकरीवर आणून टाकली होती ते बाजू. बरं झालं मी खासदार निवडून आलो, नाही तर त्याची नोकरी गेली होती बिचाऱ्याची. असा बरोबर आहे का किशोर भाऊ? तो आहे सरपंच, खोटं बोलत नाही मी, जेवढ्या वस्तू सांगत आहे तेवढं सत्य सांगत आहे. आज आपल्याला घरकुलसाठी फुकट रेतीची पास देतो म्हणते. किती लोकांना फुकट रेतीची पास भेटली? पास भेटली कांद्रीवाल्याला कुठची? तामसवाडी घाटची. असा जी आर. अरे घाट आमच्या कांद्रीले आहे, कनानले आहे, जुनी कामठीले घाट आहे आणि आम्हाला पास देते तामसवाडीची. कितीतरी घरकुल आजही थांबलेले आहे. हा जी आर यांनीच बनवलेला आहे आमदारांनी, स्वतःच्या लोकांना रेतीचे घाट देऊन ठेवलेले आहे. हा तारसा रोड बंद पडलेला काम आहे सहा महिन्यापासून. त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारलं का कारण आहे? भाऊ म्हणे आमदारांनी थांबवून ठेवलेलं आहे, त्यांच्या लोकांचे पैसे एवढे मनमानी रेटनी त्यांनी आम्हाला मुरुम रेती टाकलेली आहे, पैसे द्यायला नाहीये म्हणून बंद करून टाकलेलं आहे आम्ही. नवीन सरकार येईन तेव्हा पाहू. कारण की त्या कॉन्ट्रॅक्टरला माहित आहे की येणारी सरकार ही महाविकास आघाडीची आहे, म्हणून त्यांना थांबून दिला, पेमेंटही नाही दिले त्यांचेवाले. आपली सरकार येणार आहे तेवीस तारखेला, सव्वीस सत्तावीस तारखेला तो रोड चालू करून टाकू आपण. अर्धा मन बनवला त्यांनी माझ्या म्हणण्यावर, पूर्ण आपण सत्तावीस तारखे अठ्ठावीस तारखेला सुरू करू. सांगायला खूप आहे, कारण वीस वर्षाचे पाप आहे, एका दिवसात कुठं सांगणं होणार आहे आपल्याला. आता एक भाषणामध्ये मला आम्हाला म्हटलं होतं, हे काँग्रेसवाले म्हणे गद्दार आहे. गद्दार कसे झालो? कारण विशाल भाऊला मदत करत नाहीये. अरे विशाल भाऊ कोण, आम्ही कोण, तू कोण म्हणणारा विशाल भाऊ म्हणेल ना आम्हाला. दोन हजार एकोणीस मध्ये डीएम रेड्डीजी उभे होते कमलच्या फुलवर, युतीचे शासन होतं, युतीची आघाडी होती, त्यावेळेस ट्रॅक्टरवर उभा होणारा कोण होता? त्याला काय म्हणायचं? ऐकता का पंजा आहे का जो आम्ही गद्दारी करून आलो पंजाच्या विरोधात? पंजा आहे का इथं? खरंच मला सांगा कोण निवडून येईल, विशाल भाऊ पैकी आणि राजेंद्र भाऊ पैकी?
हे जनतेनं दिलेला आम्हाला उमेदवार आहे. मी नाही म्हटलं, त्यांनी राजेंद्र मुळक साहेबांनी नाही म्हटलं आम्हाला उमेदवारी द्या किंवा मला निवडणूक लढायची आहे निर्दलीय. त्यांना तर जेव्हा आम्ही म्हटलं का अपक्ष लढा, तेव्हा आम्हाला जरा समजावं लागलं. त्यांच्या डोळ्यात पाणी होता, मी काँग्रेस कशी सोडू. त्यांना समज समजवलं ही काँग्रेस सोडायची नाही आहे आपल्याला, आपल्याला आशिष जयस्वालला उभं व्हा हरवण्याकरिता निवडणूक लढायची आहे, काँग्रेस सोडायची नाही आहे. काँग्रेस कधी सोडणार पण नाही आम्ही, कारण की या देशाला घेऊन चालणारी एकच पार्टी आहे काँग्रेस. घटना दिली आपल्याला, शिक्षण शिक्षणाचे अधिकार दिला, राईट टू फूड दिलं, राईट टू इन्फॉर्मेशन दिलं, हे सर्व काँग्रेसने दिलेलं आहे. यांनी काहीच नाही दिलं, यांनी फक्त विकण्याचे काम केलेलं आहे. म्हणून आपल्याला विनंती करतो की ज्या उद्धव साहेबासोबत तुम्ही गद्दारी केली त्या उद्धव साहेबाबद्दल आता यांना कळ येत आहे. कळमेश्वरच्या सभेमध्ये म्हणे खासदार आणि सुनील केदारांनी आश्वासन दिलं होतं सहा शून्य निवडून आणायचं, हो दिलं ना. म्हणूनच आम्ही इथं राजेंद्र बाबू मुळक साहेबांना उभं केलेलं आहे. वचन पूर्ण करण्याकरताच केलेलं आहे उभं, कारण की त्या तुला हरवल्याशिवाय आमच्या वचन पूर्ण होणार नाही. लाडली बहीण आणली आहे. काय भाऊ ते जेव्हा मताची पडली कळकी तेव्हा आठवण आली बहीण लाडकी. आपल्या सर्वांना माहित आहे राहुल गांधी जी नेते आमचे, ज्यांच्या नेतृत्वात आम्ही काम करतो, ते कधी खोटं बोलत नाही. पाच गॅरंटी दिलेल्या आहे महाविकास आघाडीला, पाच गॅरंटी. त्यामध्ये महालक्ष्मी योजना तीन हजार रुपये माझ्या बहिणींना देणार आहोत, तीन हजार रुपये. योजना बंद नाही करणार, योजना आमची सरकार आली तर तीन हजार रुपये देऊ आम्ही. दुसरं आहे शेतकऱ्यांचे तीन हजार कर्ज माफ करू. आता यांच्या घोषणापत्रामध्ये शेतकऱ्यांचे कर्ज माफ करायचे. तीन वर्ष झोपले होते का तुम्ही? तीन तीन लाख रुपये तीन वर्ष यांची सरकार होती तर तेव्हा यांना शेतकऱ्याची आठवण नाही आली. आता म्हणतात आम्ही शेतकऱ्याच्या कर्ज माफ करू. आम्ही ना ऑलरेडी केलेलं आहे. उद्धव साहेब ज्या दिवशी पहिली कॅबिनेट घेतली होती महाविकास आघाडी सरकारची, न्यूजपेपर उचलून बघून घ्या तुम्ही, पहिल्याच कॅबिनेटमध्ये शेतकऱ्यांच्या पूर्ण कर्ज माफ करण्याचे काम त्यावेळेस उद्धव साहेब ठाकरेंनी केलेलं होतं. ही आता यांना आठवण आली निवडणुकीसमोर. माझ्या बेरोजगार युवकांना चार हजार रुपये भत्ता देण्याचे काम महाविकास आघाडी करणार आहे. आणि राहुल गांधीने ज्या पाच गॅरंटी घेतलेल्या आहे, म्हणजे राहुल गांधी असत्य बोलतो, त्याच्या उदाहरण बघायचे असेल तर तुम्ही कर्नाटकमध्ये विचारून घ्या, तुम्ही तेलंगणामध्ये विचारून घ्या, तुम्ही हिमाचल प्रदेशमध्ये विचारून घ्या, जिथे जिथे काँग्रेसची सरकार आहे तिथे तिथे ह्या योजना सुरू आहे. खोटं काहीच नाही सांगत. आणि मध्य प्रदेशची लाडकी बहिणीच्या योजनेचं काय झालेलं आहे तेही तुम्ही माहिती करून घ्या.
म्हणून आपल्याला सांग विनंती करायला आलेलो आहे बंधू बंधू आणि भगिनीनो, ह्या गावांनी मला देशाचे पंतप्रधान माझ्या विरोधामध्ये निवडणुकीमध्ये इथं माझ्या प्रचार माझ्या विरोधात प्रचार करायला आले होते. त्यानंतरही या गावांनी आपल्या सुपुत्राला लीडवर ठेवलं. त्याचप्रमाणे हा राजेंद्र मुळक साहेब पण आपला सुपुत्र समजा आणि यांना भरघोस मताने इथून लीड द्या, अशी लीड द्या की आपल्याला दुसऱ्या कोणत्या गावात कमी जास्त झालं तरी कन्हाननं सांभाळलं हा मेसेज पूर्ण विधानसभेमध्ये गेला पाहिजे. हीच विनंती आपल्याला करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.